नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण हा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते पुन्हा काँग्रेसबद्दल. पाच राज्यातल्या निवडणुकात, त्यापैकी मुख्यतः चार राज्यातल्या निवडणुकांचे निकाल आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचे आणि ते ठेवले की निष्कर्ष एकच येतो की तेलंगण वगळता तीनही राज्यात काँग्रेसचा धुव्वा उडालेला आहे आणि तो भाजपने धुव्वा उडवला आहे. तरीसुद्धा हा व्हिडिओ मी यासाठी बनवतो की यापूर्वी याबद्दल बोललो आहे की काँग्रेसने निराश होण्याचं कारण नाही, नैराश्य येतं क्षणभर. पण गेल्या व्हिडिओत मी आपल्याला सांगितलं होतं की लालकृष्ण अडवाणी आणि वाजपेयी यांनी पराभवानंतर एक सिनेमा बघितला आणि नंतर पुनश्च हरिओम म्हणून सुरुवात केली आणि भारतीय जनता पक्षाला यश मिळवून दाखवलं, सत्ता मिळवून दिली त्यांनी. हाच धडा काँग्रेसने घेतला पाहिजे. काँग्रेसला या तीन राज्यांमधल्या महत्त्वाच्या मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगण चार राज्यामध्ये त्यांच्या मतांची टक्केवारी कशी आहे मी तुम्हाला सांगतो. हे बघा, मध्य प्रदेशमध्ये म्हणजे दोन हजार अठरा सालची आकडेवारी बघा. मध्य प्रदेश एक्केचाळीस टक्के होती दोन हजार अठरा, आता चाळीस पॉईंट चाळीस टक्के आहे, म्हणजे फारसा फरक झाला नाही. राजस्थानमध्ये किती होती? एकोणचाळीस पॉईंट तीन टक्के दोन हजार अठराला आणि आता एकोणचाळीस पॉईंट त्रेपन्न टक्के, फारसा फरक नाही. छत्तीसगड काँग्रेसची आकडेवारी टक्केवारी दोन हजार अठरामध्ये त्रेचाळीस पॉईंट एक टक्के होती, आता बेचाळीस पॉईंट तेवीस टक्के, म्हणजे पाऊण टक्का वगैरे जे आहे का फक्त घट झालेली आहे. तेलंगणमध्ये तर दोन हजार अठरामध्ये अठ्ठावीस टक्क्याच्या आसपास होती, आता एकोणचाळीस टक्क्यावर टक्केवारी गेली. म्हणजे काँग्रेसच्या मतांची टक्केवारी आहे. आता याचा अर्थ टक्केवारी कमी जास्त थोडी असली तरी काँग्रेसचा पराभव मात्र तेलंगण वगळता दारुण झालेला आहे. यासाठी अनेक घटक कारणीभूत असतात. कुठे बंडखोर उभे असतात, कुठे छोटे पक्ष असतात, कुठे अपक्ष असतात आणि अन्य घटकही जबाबदार असतात. पण पराभव हा पराभवच असतो. पण म्हणून काँग्रेस पूर्ण वा वाताहत झाली काँग्रेसची असं मानण्याचं कारण नाही आहे. काँग्रेसवाल्यांनी विशेषतः जिद्दीने पुन्हा उभं क उभं राहिलं पाहिजे, आपलं केडं उभं केलं पाहिजे. मुख्यमंत्री हा केवळ म नरेंद्र मोदी व विरुद्ध राहुल गांधी असा वाद घालण्याचं कारण नाही. भारतीय जनता पक्षाचं जे संघटन मजबूत आहे त्यापासून काँग्रेसने धडा घेतला पाहिजे आणि मुख्यतः तरुणांना, तरुण कार्यकर्ते, नेते यांना आपल्याकडे आकर्षित करून घेण्यासाठी तशा प्रकारची प्रेरणा त्यांना वाटायला पाहिजे की हा पक्ष आमच्यासाठी काहीतरी करेल, आमची बेरोजगारी हा पक्ष दूर करेल, हा नवीन उद्योग आणेल, हा शेतीची जी वाताहत सुरू आहे ती थांबवेल, काहीतरी आशादायक अजेंडा त्यांच्यासमोर ठेवला पाहिजे.
की आपलं राज्य आपण कुठे घेऊन कुठे घेऊन जाणार आहोत येत्या पाच वर्षात, दहा वर्षात देशाला कुठे नेणार आहोत, अशी दृष्टी, नवीन दृष्टी काहीतरी. टेक्नॉलॉजीचं आपण काय करणार आहोत, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काय करणार आहोत, त्याच्यातनं येणाऱ्या बेकारीचा जो मुद्दा आहे त्या समस्येतून देशाला बाहेर कसं काढणार आहोत, हे सगळे प्रश्न आणि त्याबद्दलची आपली दृष्टी लोकांसमोर मांडली पाहिजे. रोजच्या रोज नरेंद्र मोदी आणि या सरकारवरती सतत फक्त लाखोली वाहणं, ना नावं ठेवणं याच्या पलीकडे जाऊन हे काम केलं पाहिजे. हे काम करता येईल आणि राहुल गांधी, प्रियांका गांधी, मल्लिकार्जुन खरगे खरगे जुने नवे नेते या सगळ्यांना मिळून हे काम त्यांनी केलं पाहिजे, कारण देशाला एका प्रभावी विरोधी पक्षाची देखील गरज आहे. हा एक मुद्दा. आता मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधींनी आपल्या आजीपासूनच बरीच गोष्ट शिकायला पाहिजे. राहुल गांधींची आजी म्हणजे राजीव गांधींची आई इंदिरा गांधी, त्या देशाच्या पंतप्रधान होत्या. लालबहादूर शास्त्रींच्या निधनानंतर पंत निधनानंतर पंतप्रधान झाल्या. त्यानंतर तीनच वर्षात काँग्रेसमध्ये पहिली फूट पडली आणि एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरच्या दरम्यान तुम्हाला माहिती असेल की देश अनेक समस्यांमध्ये होता, पण बांगलादेशचं युद्ध आपण जिंकलं इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली, खंबीर नेतृत्वाखाली, आयर्न लेडी असं म्हटलं जायचं. आणि मग त्यांना काँग्रेसला पुन्हा यश मिळालं. पण इंदिरा गांधींनी आणीबाणी लादण्याची चूक केली आणि ती चूक त्यांना भोवली. त्या चुकीमुळे त्यावेळी विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांना, कार्यकर्त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं होतं. काही गोष्टी अत्यंत चुकीच्या घडल्या आणि त्याची अद्दल काँग्रेसला घडली. काँग्रेसचा पराभव झाला, दारुण पराभव झाला काँग्रेसचा. पण मी तुम्हाला सांगतो, त्यावेळी निवडणूक निकाल लागायचे होते आणि त्याच्या अगोदर बी बी सीचे एक प्रतिनिधी, भारतातले प्रख्यात पत्रकार मार्क टली यांना इंदिरा गांधींनी विचारलं की काय होणार आहे निवडणुकीचा निकालाचा, तुमचा काय अंदाज आहे? तेव्हा त्यांनी असं सांगितलं की काँग्रेसचा या निवडणुकीत पराभव होणार. बघा, पत्रकार आणि राजकीय नेते यांचे संबंध कसे असतात. त्यांनी असं सांगितलं की तुमचा पराभव होणार आहे आणि त्या निवडणुकीत पराभव झाला. इंदिरा गांधी स्वतः पराभूत झाल्या, संजय गांधी पराभूत झाले, त्यांचे चिरंजीव, काँग्रेसचा पराभव झाला. पण हा ही माहिती किंवा हा अंदाज ज्यांनी व्यक्त केला त्या मार्क टलींबद्दल इंदिरा गांधींनी काही संतापल्या नाहीत. त्या म्हणाले की हां, हे असू शकतं असं, आणि तो पराभव झाला. पराभव झाल्यानंतर डॉम मोराईस म्हणून तेव्हाचे एक प्रख्यात पत्रकार, कवी, इंग्रजीतले मोठे कवी, ते डॉम मोराईस आणि शिवाय अरुणा असफ अली दोघं वेगवेगळ्या वेळी इंदिरा गांधींना पराभवानंतर भेटले तेव्हा इंदिरा गांधींची प्रकृती जरा नरम पडली होती, त्या थोड्याशा उदासवाण्या होत्या. इंदिरा गांधींचा मूड असा कधीच नसायचा, झुंजार देत्या होत्या ते. पण त्यानंतर हे चित्र लगेच पलटलं. उमा वासुदेव म्हणून एका पथिका लेखिका पत्रकार यांनी Two Faces of Indira Gandhi असं एक पुस्तक लिहिलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की इंदिरा गांधीचा अहंकार वाढला होता आणीबाणीच्या काळात आणि त्याची किंमत त्यांना द्यावी लागली. पण आणीबाणीत या चुका झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की त्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्या आठवणीप्रमाणे काँग्रेसला जेव्हा काँग्रेसचा पतन झालं होतं तेव्हा एकशे त्रेपन्नच्या आसपास जागा मिळाल्या होत्या, जनता दलाची सत्ता आली होती. आणि त्यावेळी जन एकदा पराभव झाल्यानंतर मग काँग्रेसचे कार्यकर्ते इंदिरा गांधींच्या जवळपासचे नेते पळापळ सुरू झाली त्यांची. आणि मग काँग्रेसचा नेता दाखवा, काँग्रेसचा कार्यकर्ता दाखवा आणि शंभर रुपये मिळवा अशी घोषणा, असे बॅनर्स लागले. ते बॅनर्स कोणी लावले? जनता पक्षवाल्यांनी लावले. कारण निकाल स्पष्ट होऊ लागले होते, जनता पक्षाचा विजय दृष्टिक्षेपात होता. आणि त्यावेळी जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, त्यामध्ये मुख्यतः जो एक जनसंघ विलीन झाला होता जनता पक्षात, त्याच्या लोकांनी हे लावले ते बॅनर्स इंदिरा गांधींच्या विरोधात. त्यांच्या विरोधात तर घोषणा देण्यात येतच होत्या, पण काँग्रेसचा कार्यकर्ता दाखवा आणि शंभर रुपये मिळवा असं. त्यानंतर इंदिरा गांधींचे स च्या जवळचे सहकारी सगळे सोडून गेले. पुढे म यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, देवकांत बारुआ असतील, स्वर्णसिंग असतील, हे सगळे काँग्रेस एकसंध होती. ते नेते सोडून गेले, वेगळे पक्ष त्यांचा झाला, आपल्याला माहिती. पण इंदिरा गांधींच्या जवळपास जे होते नेते ते सगळे जे काही थोडेफार निष्ठावंत होते त्या ते नेते अगदी मोजके नेते होते त्यांच्याबरोबर. त्यामध्ये Moopanar, A P Sharma, B P Maurya, नंतर बुटा सिंग यांच्यासारखे नेते होते, मीर कासिम होते, मार्गा मार्गाथम चंद्रशेखर, अगदी तरुण त्या काळचे आणि मोजके नेते त्यांच्याबरोबर होते. इंदिरा गांधींच्या पक्षाला मोठं कार्यालय नव्हतं, त्यांच्याकडे वाहनं नव्हती. गुलाम नबी आझाद हे मग चोवीस अकबर रोड हे छोटंसं म्हणजे त्यांच्याच एका नेत्याचं, व्यंकटस्वामी हे नेते होते, त्यांच्याच नेत्यांचं नेत्यांच्या घराच्या इथे ते कार्यालय काढण्यात आलं. आणि कार्यालयामध्ये जागा कमी होती, कोणी आलं पाहुणे आले तर बसायला ठीक ठीक जागा नव्हती, कुठलीही साधन सामग्री नव्हती, वाहनं नव्हती. कार्यकर्ते आले तर त्यांची काही ती खाण्यापिण्याची सोय करायला लागायची. मग बुटा सिंग जवळ लंगर होतं, तिथून काही का पदार्थ आणायचे, काही लोकांकडनं देणग्या गोळा करून मग लोकांची खाण्यापिण्याची व्यवस्था करायची, अशी व्यवस्था अशी अवस्था झालेली होती. हे खरी गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. आणि याचा सगळा इतिहास ग्रथित करण्यात आलेला आहे. या अत्यंत अडचणीच्या अवस्थेमध्ये सुद्धा इंदिरा गांधी लढल्या, इंदिरा गांधी थांबल्या नाहीत आणि मोजक्या कार्यकर्त्यांनिशी त्यांनी ही लढाई आपली सुरू ठेवली. त्यावेळी काय झालं होतं तुम्हाला सांगतो की काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर, दुसरी फूट पडल्यानंतर मग गाय वासरू हे चिन्हही गेलं, मग हात हे चिन्ह त्यांनी घेतलं. तुम्हाला माहिती आहे त्याप्रमाणे काँग्रेस त्यांचं काँग्रेसचं जे मुख्य कार्यालय होतं तेही गेलं त्यांचं, इंदिरा गांधींचं. आणि मग जनता पक्ष होता, जनता पक्षामध्ये त्यांची सत्ता स्थापन होताच भांडणं सुरू झाली, हाणामाऱ्या सुरू झाल्या. इंदिरा गांधींना सूडबुद्धीने खोट वाटेल ते आरोप त्यांच्यावर ठेवून इंदिरा गांधींच्या कारभार जो आणीबाणीतला चुकीचाच होता त्याचं काही समर्थन करत नाही, पण भ्रष्टाचाराचे वगैरे असे काही आरोप ठेवून जे काही त्याचा काही कुठलाच पुरावा ठेवला देण्यात आला होता त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. इंदिरा गांधींना ज्या पद्धतीने तिहार तुरुंगात टाकण्यात आलं त्यामुळे लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली. सूडबुद्धीचं राजकारण जनता पक्ष करतोय अशी लोकांची भावना झाली. इंदिरा गांधींच्या मागे सहानुभूती निर्माण झाली. इंदिरा गांधी सुटल्या आणि मग जनता पक्षात भांडणं सुरू झाल्यावरती मोरारजी देसाईंच्या नेतृत्वाखालचं सरकार कोसळलं, चरणसिंग पंतप्रधान झाले आणि किती दिवस काय महिनाभर सुद्धा ते पंतप्रधान होते, तेही सरकार कोसळलं आणि निवडणुका मध्यावधी निवडणुका लावायला लागल्या. या दरम्यान काय झालं, जनता पक्षाचा राजवट असताना त्यामध्ये बागायतदारांचं प्रभुत्व होतं, चरणसिंग वगैरे बडे बडे बागायतदार, आणि त्या बागायतदारांचे प्रभुत्व, बडे बडे जमीनदार होते, त्याच्यामध्ये सरंजामदारी वर्ग होता सगळा, आणि दलितांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढले होते. इंदिरा गांधींनी जेव्हा बेलचीमध्ये बिहारमध्ये जेव्हा दलितांवरती अत्याचार झाले तेव्हा इंदिरा गांधी तिथे जाणं अशक्य होतं. त्या ठिकाणी जीप चिखलात उतरत होती, मग हत्तीवरनं त्या गेल्या तिथे आणि अतिशय कठीण परिस्थितीत त्या तिथे गेल्या, पोचल्या, त्यांनी दलितांचे अश्रू पुसले. आणि केवळ तिथलेच नाही, त्यांनी असं सांगितलं होतं की जिथे जिथे जातीय दंगे होतील, म्हणजे हिंदू मुस्लिम दंगे होतील, जिथे जिथे खालच्या वर्गातल्या कनिष्ठ जातीतल्या लोकांवर अत्याचार होतील, दलित असतील, ओबीसी असतील, भटके विमुक्त असतील, तिथे तिथे त्यांचे अश्रू पुसायला आपण धावून जायचं, त्यांच्यासाठी आंदोलन लढ-, लढायची. आणि ठिकठिकाणी इंदिरा गांधी त्या पद्धतीने गेल्या, त्यांचे जवळचे सहकारी गेले आणि त्यामुळे त्यांना या समाजामध्ये एक आपली आपल्या नेत्या आहेत या, आपल्या मागे उभ्या आहेत या असं लोकांनी मानलं. माजी पंतप्रधान मी आहे, मी विमानातनंच प्रवास करणार वगैरे असं काही त्यांच्यामध्ये हे नव्हतं. इंदिरा गांधी या रस्त्यावरची लढाईसुद्धा त्याच तडफेने लढल्या हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग तुम्हाला सांगतो, दलित, मुस्लिम आणि छोट्या जाती या त्यांनी आपल्या मागे घेतल्या. सामाजिक एक अशी आघाडी तयार केली. सामाजिक आघाडी तयार करून मग एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा गांधीची पुन्हा सत्ता आली आणि ती सत्ता येण्यापूर्वी चाळीस हजार किलोमीटरचा प्रवास इंदिरा गांधी आणि त्यांचे चिरंजीव संजय गांधी यांनी केला. प्रचंड प्रवास केला, प्रचंड प्रचार, तुफानी प्रचार केला. जनता पक्षाच्या गैरकारभारावरती हल्ला बोल केला त्यांनी.
आणि आपण काय करणार आहोत अशी अशी व्हिजन सुद्धा ठेवली. एकोणीसशे ऐंशी साल जेव्हा आल्या तेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली चीनमध्ये देंग हे अध्य देंग हे यांच्या नेतृत्वाखाली चीनच्या कम्युनिस्ट पक्षांनी आपला कम्युनिझम थोडासा बाजूला ठेवून भांडवलशाहीचा स्वीकार केला, मार्केट इकॉनॉमी आणली, नवीन उद्योग, परदेशी भांडवल, खाजगी भांडवल याला उत्तेजन दिलं आणि चीनमध्ये बदल घडवून आणला. याचं पडसाद भारतातही उमटले आणि इंदिरा गांधींनीसुद्धा आपली जी समाजवादी किंवा एक लायसन्स परमिट राज्य होतं आपलं, ते हळूहळू लिबरलाइज करायला सुरुवात केली. ते सगळी नियंत्रणं सोडवायला कमी करायला सुरुवात केली आणि एकोणीसशे ऐंशीपासून इंदिरा गांधींच्या या दृष्टिकोनात बदल झाला. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा सांगण्याचा मतलब एवढाच आहे की इंदिरा गांधींनी कुठल्याही प्रकारे अशी निराशा न ठेवता लढाऊपणे काम केलं. त्यांच्यावरचं जे काही खटले होते त्यापासून सुद्धा त्या मागे हटल्या नाहीत. उलट त्यांच्या विरोधी सूडबुद्धीने जी कारवाई झाली त्याला त्या निर्भयपणे सामोरा गेल्या, तुरुंगात सुद्धा गेल्या त्या. त्यांच्या घरात प्रचंड मोठ्या पोलीस बंदोबस्तात त्यांना नेण्यात आलं होतं, पण त्या हटल्या नाहीत आणि त्यांनी आपल्या मागे सहानुभूती निर्माण केली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास, म्हणजे जेव्हा इंदिरा गांधी आल्या, पण प्रचाराच्या वेळी काय झालं होतं की जनता राजवटीमध्ये महागाई प्रचंड झाली होती आणि विशेषतः कांद्याची महागाई, कांद्याचे दर वाढले होते. इंदिरा गांधी जिथे जात प्रचाराला तिथे कांद्याच्या माळा घालून जात होत्या. त्यांच्या पक्षाचे राज्यसभेतले नेते सी एम स्टीफन तेही कांद्याचे माळ घालून जायचे. वसंत साठे महाराष्ट्रातले नेते जे इंदिरा गांधीचे खंदे समर्थक होते तेही या प्रकारे प्रचारात संसदेमध्ये ॲक्टिव्ह होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. न्यूजवीक या जगविख्यात साप्ताहिकाने ते वर्णन केले. तुम्हाला सांगतो की सा खादीची साडी आणि धूळ भरले सँडल्स घालून एक महिला माजी पंतप्रधान सगळ्या देशात प्रचार करते आणि आपल्या मागे त्यांच्या मागे एक वादळ तयार होतं आहे, वादळ घोंघवत होतं त्यांच्या मागे. इंदिरा गांधी जिथे जिथे जात होते तिथे झंझावात तयार करत होते आणि त्यामुळे इंदिरा गांधीच्या मागे सहानुभूती निर्माण झाली. आणि मग आपण जर बघितलं तर त्या काँग्रेसला किती जागा मिळाल्या एकोणीसशे ऐंशी साली, ज्या एकशे त्रेपन्न होत्या त्या परत तीनशे त्रेपन्न जागा काँग्रेसला मिळाल्या. जो पक्ष जनता पक्ष सत्तेवरती होता त्या पक्षाचा एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत फक्त एकतीस जागा मिळाल्या. अरस काँग्रेस, जे इंदिरा गांधी म्हणजे आम्हीच खरे काँग्रेसवाले म्हणणारे अरस काँग्रेस, त्यांना फक्त तेरा जागा लोकसभेच्या मिळाल्या. आणि लोकदल म्हणजे माहिती आहे च चौधरी चरण सिंगांचं, त्याला फक्त एक्केचाळीस जागा मिळाल्या, जे काही दिवसाचे पंतप्रधान होते त्यांना. आणि इंदिरा गांधींना मात्र तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही की आपल्याकडे नेतृत्व असेल आणि काँग्रेसमधले ढुड्डाचार्यांची सगळ्यांनी साथ सोडून दिली होती इंदिरा गांधींची. इंदिरा गांधी तरीही खचल्या नाहीत आणि तरुणांची फळी आपल्या मागे उभी केली. तुम्हाला सांगतो, आणीबाणीच्या अगोदरसुद्धा तरुण तुर्क जे चंद्रशेखर, मोहन धारिया, कृष्णकांत यासारखे तरुण तुर्क ज्यांना म्हणायचे, ते तरुण तुर्क हे इंदिरा गांधींच्या मागे होते. आणि काँग्रेसमधले ढुड्डाचार्य इंदिरा गांधींच्या विरोधात होते. या काय गुंगी गुढे आहेत, यांना काय कळतंय, यांना काय राजकारण कळतंय, या काय काँग्रेसला विजय मिळवून देणार. त्याच इंदिरा गांधींनी पाकिस्तानला युद्धामध्ये चितपट केलं. बांगलादेशची निर निर्मिती त्यांच्यामुळे झाली, नेतृत्व कुशलतेमुळे. जगभर त्यांचं नाव झालं त्यांच्या परराष्ट्र धोरणामुळे. आणि इंदिरा गांधींनी देशामध्ये शिस्त लावण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा शिस्तीच्या नावाखाली गैरप्रकार झाले, त्याचं समर्थन करत नाही आहे. आणीबाणीनंतर आपली चूक झाली ही सुद्धा इंदिरा गांधींनी कबूल केली ही. आणि अशा चुका जर आपल्याकडून झाल्या असतील तर त्या कबूल करण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा आहे असं मला वाटत नाही. मी तुम्हाला सांगतो, या थो हा व्हिडिओ जो आहे तो मी थोडक्यातच करणार, कारण तुम्हाला सांगतो की गेला व्हिडिओ माझा मी खूप बोलत गेलो, थोडासा जास्त पसरट झाला आणि लोकांना आता वेळ कमी असतो. पण मला हेच सांगायचं तुम्हाला की राजकारणामध्ये तेजीमंदी असते, कधी वर जातो कधी माणूस खाली येतो. मी तुम्हाला सांगतो की एकोणीसशे ऐंशी सालची एक गंमत आणि हा व्हिडिओ थांबवतो. इंदिरा गांधींच्या ते एक सहकारी प्रणब मुखर्जी होते. प्रणब मुखर्जी राज्यसभेतूनच निवडून यायचे, त्यांना इंदिरा गांधीच मंत्री केलं होतं. पण एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी सांगितलं, इंदिरा गांधींना माहिती होतं की पश प्रणब मुखर्जी हे उत्तम प्रशासक आणि मंत्री असले तरी ते निवडून येऊ शकत नाहीत, म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही स्ट्रॅटेजी ठरवा सगळी. आणि प्रणब मुखर्जींनी सांगितलं की आता मी जे निष्ठावान आहेत त्यांनाच फक्त तिकीटं देणार, बाकी कोणाला देणार नाही, जे तुमच्याशी निष्ठावंत राहील. इंदिरा गांधी म्हणाले की असं नको, असं करू नका, निष्ठावंत असले पाहिजेत, पण त्याचबरोबर आपल्याला चांगलं सरकार चालवायचं आहे, चांगले प्रशासक पाहिजेत, चांगले बुद्धिमान माणसं पाहिजेत आपल्यापाशी, आणि असे तुम्ही उमेदवार निवडा. हा एक झाला भाग. आणि प्रणब मुखर्जींनी तेव्हा सांगितलं, त्यांच्या पुस्तकातच त्यांनी लिहून ठेवलं आहे, प्रेसिडेन्शियल इयर्सच्या सं संबंधाची त्यांची दोन तीन पुस्तकं आहेत, त्यामध्ये त्यांनी लिहून ठेवलं आहे की मी बोलपूर, पश्चिम बंगालमधल्या बोलपूर मतदारसंघातनं उभं राहायचं ठरवलं आणि मी पराभूत झालो. इंदिरा गांधींना मान्य नव्हतं ते, पण त्यामुळे तू ठीक आहे, आता माझा मला वाटलं ते तुम्ही तिथनं निवडून येणार नाही, तुम्ही उभं राहणं, पण उभे राहिले ते आणि पराभूत झाले. आणि मग इंदिरा गांधींना भेटायला आले, ते अत्यंत नाराज होत्या, कमालीच्या नाराज झाल्या होत्या. मी सांगितलं होतं तुम्हाला कशाला तुम्ही उभे राहिलात म्हणून. काही क्षण त्या बोलल्या नाहीत त्यांच्याशी. प्रणव असे उभे होते नुसते की आता काय काय करू, काय सांगू काय. पण इंदिरा गांधींचा राग काही वेळाने शांत झाला.
प्रणवदांना वाटलं आपला पराभव झाला तर आपल्याला मंत्रिमंडळात घेणार नाहीत, पण त्यांना मंत्रिमंडळात घेतलं गेलं आणि पुढे प्रणवदांची कामगिरी बघा. आणि शेवटचे करिअरच्या शेवटच्या काळामध्ये ते मात्र एकदा लोकसभेवरती निवडून आले होते, हा भाग वेगळा. पण प्रणवदांच्या मनात सुद्धा इंदिरा गांधींबद्दल अपार आदर होता. ज्या प्रणवदांबद्दल नरेंद्र मोदींना आदर होता आणि आदर आहे त्यांच्याबद्दल, हे सगळं सांगायचं कारण म्हणजे काय, आता हा राजकीय संघर्ष, निवडणुका झालेल्या आहेत, आता या चुकांपासून काँग्रेसने काय ते शिकलं पाहिजे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय की नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा या सगळ्यांपासून, या सगळ्या त्यांचं टीमवर्क कसं चालतं आहे, एकमेकाशी मतभेद असले समजा काही असले तर ते लोकांसमोर आणून देत आणून दिले जात नाहीत. आणि अत्यंत संघटना आणि प संघटना म्हणजे राज्यव्यापी राज्यातल्या राज्य संघटना त्यांचं आणि केंद्रीय स्तरावरचं कोऑर्डिनेशन उत्तम आहे, कुठेही बंडखोरी नाही आहे. आणि हा पक्ष आपल्याला पुढे न्यायचा आहे यासाठी अत्यंत मेहनत करतात, निराश न होता चिकाटीने काम करतात. राहुल गांधी यांनी, केवळ राहुल गांधीच नाही, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हे शिकलं पाहिजे. आणि केवळ भाजपचाच धडा घेतला नाही पाहिजे असं नाही, काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज इंदिरा गांधींपासून बोध घेतला पाहिजे की त्या कशा हा खचल्या नाहीत आणि पुन्हा विजयाकडे कशा गेल्या, पराभवातून विजयाकडे प्रवास काँग्रेसचा त्यांनी कसा करून दाखवला. राहुलजी, इंदिरा आजींपासून एवढं तरी तुम्ही शिका असं पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करतो. आणि तुमचा देवदास होऊ देऊ नका, तो होणार नाही असा मी परत एकदा विश्वास व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.